Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
विना नंबरप्लेट व बुलेटचा कर्कश आवाज करणाऱ्या वाहनधारकांवर पोलिसांची धडक कारवाई. पोलिसांनी केलेल्या कारवाईचे शहादा परिसरातून स्वागत व समाधान व्यक्त. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा परिसरात फटफट आवाज करत बुलेट सुसाट धावत असतात. बुलेटच्या कर्णकर्कश आवाजाचे दुष्परिणाम लहान बालक व वृद्धांवर होत आहेत. रुग्णालयासमोरून अशा बुलेट धावत असल्यामुळे रुग्णांच्या छातीचे ठोके आपोआप वाढतात. अतित्रास वाढल्याने शहरातील काही ज्येष्ठ नागरिकांनी तक्रारी केल्या. त्यामुळे आज रोजी शहादा शहरातील भन्नाट धावणाऱ्या बुलेट वाहनधारकांवर कारवाई. विना नंबर प्लेट, काका बाबा, फॅन्सी नंबर प्लेट, वेगवेगळ्या जुगाड केलेल्या नंबरच्या मोटरसायकल, बुलेट यावर आज रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्या परिसरातील पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांच्या आदेशाने उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार, शहादा पोलीस निरीक्षक निलेश देसलेसह पोलीस कर्मचारी यांनी कार्यवाही करण्यास सुरुवात केली असता शहादा शहरातील नागरिकांनी पोलीस प्रशासनाचे कौतुक करत समाधान व्यक्त करत आहेत. या कार्यवाहीमुळे फॅन्सी नंबर प्लेट, कर्कश आवाज करणारे वाहनधारकांचे धाबे दणाणले आहेत. शहाद्याहून आमचे प्रतिनिधी कैलास सोनवणे.